मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गेल्या एक वर्षापासून आंदोलन करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. अशातच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना विनंती केली आहे. आमदार राजेंद्र राऊत म्हणाले की मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करू नये. राज्यात सहा प्रमुख पक्ष आहेत. सहापैकी तीन प्रमुख पक्ष सत्तेत आहेत तर तीन विरोधात आहेत. विरोधात असलेल्या शरद पवार, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात किंवा नाना पटोले यांनी लिहून द्यावं. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी आमची काही हरकत नाही. हा कागद घेऊन मी ताबडतोब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातो आणि त्यांची देखील सही आणतो, असे विधान बार्शीचे अपक्ष आणि फडणवीसांचे खास असलेले आमदार राजेंद्र राऊत यांनी केले आहे. आमदार राजेंद्र राऊत यांनी जुलै महिन्यात मराठा आरक्षण आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली होती. राजेंद्र राऊत हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी समजले जातात. राऊत यांनी अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांची भेट घेत उपोषणाला बसू नये अशी विनंती राऊत यांनी केली होती.
काम करून देतो. कधी त्याची अडचण कोणाला येणार नाही कामाच्या बाबतीमध्ये. परंतु डोक्यामध्ये जे गैरसमज, आता काय म्हणलं जातं मला सांगा तुम्ही, भाजपलाच मतदान करा नका म्हणून जरांगे दादा म्हणतात. माझी दादाला हात जोडून विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका, कारण या ठिकाणी सहा पक्ष आहेत प्रमुख, बाकीचे पण आणखीन पाच सात पक्ष आहेत, परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये तीन पक्ष आहेत आणि सत्ता सत्ताधारी पक्ष. मी आज आव्हान करतो त्यांना, दादांना विनंती करतो की पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब ह्यांच्याकडनं जरांगे दादांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे, पाठिंबा आहे. मी देवेंद्र फडणवीसांची सही आणायची जबाबदारी माझी असेल. आता काय बिघडलं मला सांगा, मी आणतो सही, नाही आणली तर मला बोला, नाहीतर मी फडणवीसकडे जातच नाही कधी. चला दिले सुट्टी आणि राजकारण पण सोडलं, आपण बसू घरी. पण विनाकारण या ठिकाणी कोणाबद्दल तिरस्कार आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत. आणि व्यक्तीच्या कोणाला सुद्धा तुम्हाला सांगतो टार्गेट करू नका. मी त्या माणसाला जवळ न बघतो. तुम्ही म्हणताल की राजभाऊ का त्याचं कौतुक करायला लागला, कारण त्या माणसाने आपल्या बार्शीचं कल्याण केलं. मित्रांनो, कधीच कुठल्या गोष्टीला उपसा सिंचन, आज किती मराठ्याची जमिनी भिजणार आहेत सांगा. मी काय करू शकत होतो, त्यांनी समोर उभारले, काय राजभाऊ काय साहेब हे आहे, झाली सातशे कोटीला मंजुरी, अमुक पाण्याची योजना, हे जी नगरपालिकेची दोनशे शहाण्णव कोटीची योजना, तुळजापूर रोडला तीनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर. कशाचं लक्ष नाही कोण मागल त्याला पैसे, मागल त्याला निधी. सततचा पाऊस, अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे होती, तुम्हाला पण आठवतंय. सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं. बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले तुम्हाला सांगतो एका पत्रामुळे. मला आणखीन पण बघितलं की हसतात, राजूभाऊ तुमच्यामुळे सततच्या पावसाचे बारा हजार कोटी रुपये आपण वाटले. मी म्हणलं जाऊ दे साहेब, शेतकऱ्याला गेलं तुम्हाला पुण्य लागलं. आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नवल वाटतं का ते ब्राह्मण आहे म्हणून आपण शिव्या द्यायच्या का त्याला? त्यांनी मराठ्याच्या कारखान्याला मदत केली नाही का? मी जबाबदारीने बोलतोय मित्रांनो, मी काय कुणाची अशी चमचेगिरी करायचा विषय नाही. आणि त्यांच्या एक रुपयात निंदा नाही, मी तुम्हाला सांगतो, एक रुपया पण त्यांना कधी मागितला नाही. एवढं ती मध्ये काय पुन्हा अफवा उठल्या ना, असं झालं खुकीन बिकीन तसल्या तर भानगडीत असेल ना तर मी विठ्ठल राऊताचं पोरगच नाही तुम्हाला सांगतो, एवढ्या जबाबदारीने बोलतो. हा, तसल्यात सुद्धा निंदा नाही मी तुम्हाला सांगतो, पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी कौतुक करेन. आज नरेंद्र मोदीची गरज आहे मित्रांनो, आपल्याला गरज आहे, नीट बघा देशाला. परत आपण असे म्हणसान नाही म्हणलं तर बोला, आम्हाला काय नको, कुठली योजना नको, काय नको, पण आमची फक्त कुटुंब किंवा आम्हाला सुरक्षित ठेवा ही मानण्याची वेळ येणार आहे मित्रांनो. नीट बघा कडनं काय चाललंय देशाच्या. शेवटी देशात या गावामध्ये सुद्धा देशासाठी शहीद झालेले माझे जवान आहेत. चार जणांनी आपली आहुती बलिदान दिलेलं आहे मित्रांनो. सर्वोच्च समोर मेजर बसल्यात, काय परिस्थिती आहे बघा, बांगलादेशामध्ये काय चाललंय बघा. बघा तुम्ही नीट बारकाईने विचार करा मित्रांनो. भयान काळ येणार आहे वीस वर्षानंतर, कत्लेआम होणार आहे. एकच छत्रपती होऊन गेला, त्याच्यामुळे आज आपण हित आहेत. भविष्यात आपल्याला वाचवायचं जर असेल तर लय सावध वागावं लागणार आहे. हे जे चाललेलं ना विष कालवा चाललेला आपल्या देशामध्ये, तुम्हाला सांगतो देशाची परिस्थिती इतकी गंभीर होणार आहे ना, आतनं पण भयानक स्फोट करायला बसलेले आहेत आणि बाहेरनं पण सीमा आपल्यावर सुरक्षित करायला बसलेले आहेत. काळ भयानक येणार आहे पुढं. आतापर्यंत अनुदान देणारा आणि एवढी लोकांची काळजी घेणारा हा भारत देश आहे. कुठल्या बाबतीत कमी पडला, कुठली योजना नाही आपल्याला सांगा. आता सुद्धा नव्यानं मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणली, भविष्यात सुद्धा शेतकरी लाडला भाऊ म्हणून योजना येणार आहे. शेतकऱ्या सुद्धा बाबतीमध्ये चांगला निर्णय होणार आणि एवढ्या निर्णय घेणारा आहे कुठलं सरकार मला सांगा ना. आणि तुम्ही गांभीर्याने तरुण पिढी तर खास करून बघा मित्रांनो, आमचं काय बघा, आमचं पंचवीस पंचावन्न, आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष आणखी पंच्याहत्तर ऐंशी लय झालं, ते पण नीटनेटकं व्यायाम बियाम करून राहतो. नंतर आम्ही जर कुठल्या चुकीच्या ठिकाणी गेलो तर आमचा पण साठ पासष्ट मध्ये कार्यक्रम होईल. परंतु येणारी पिढी तरुणांना तुमचं भविष्य आहे, तुम्ही काटेरी मुकुट आहे आता तुमच्याकडे. त्याच्यामुळं कुठलं सरकार देशामध्ये असणं, कुठलं सरकारमध्ये आपण सुरक्षित असणं. आज लोकसभेला बघा काय झालं, उद्धव ठाकरेची काय खासदार निवडून आले मित्रांनो, त्यांच्या मिरवणुका नीट बघा.
सगळं बघा, तुम्ही तपासा. त्यामुळे खऱ्या अर्थानं या मोदी साहेबांची गरज किती आहे, अमित शहाची गरज किती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारची गरज किती आहे. शेवटी मी किती जरी काय केलं आणि तुमच्या मनात ठरवलंच किंवा नाही आरक्षणाचा मुद्दा आहे, राजभाऊ तुम्ही चुकीच्या पक्षात आहे, तुमचा पण आम्ही कार्यक्रम करू, खुशाल करा, माझं काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी आयुष्यभर तुमची सेवा करायला समर्थ आहे, कारण तुम्ही मला सांभाळलंय पण तेवढं. पाच निवडणुका लढवल्या, तीन पडलो, दोन जिंकलो. ज्या दिवशी पडलो त्याच्या दुसऱ्या दिवशी साडेआठ नऊला मी ऑफिसमध्ये बसलो. कधी पाठ दाखवली नाही मी विरोधकाला किंवा दुश्मनाला, कारण छत्रपतीचा छावा आहे मी, पण मावळा आहे तुम्हाला सांगतो, कधी दाखवणार पण नाही. मी पडलो तरी सुद्धा तिथं थांबलो, तुम्हाला सांगतो, काम करत कधीच कंटाळलो नाही, कारण मायासाठी झटलेले आहेत. कारण पूर्वी म्हणत होते पडलं की निघून जातो, त्याच्यामुळे विरोधकाला साधायचं. पण मी कधी पाठ दाखवली नाही, कधी भिवलो नाही, तुम्हाला छातीचा कोट करून लढलो. भविष्यात पण तुमच्याकडनं जर तुमच्या मनातला गैरसमज निघलाच नाही आणि तुम्ही जर म्हणत असाल भाऊ ही पक्ष चुकीचा आहे, ती चुकीचा आहे, काय चुकीचं आहे मला सांगा? चार चार हजार कोटी देणारा पक्ष चुकीचा आहे का? एवढं पाणी देणारा चुकीचा आहे का? आज दीडशे कोटी रुपये सगळ्या माझ्या माता माऊली रानावनाने भटकत पाणी एक एक किलोमीटरनं प्यायला आणायचे, त्या योजना दिल्या ती चुकीचं आहे का? एवढा मोठा सोलापूरचा रोड दोन तास पानगावरून सोलापूरला जायला लागायचे, पाठीचे मनके ना मनके बाद व्हायची, ही रस्ता चंद्रकांत दादांनी दिला ती चुकीचा आहे का? तुळजापूरला आई जगदंबेला जाणारा दिला रस्ता चुकीचा आहे का? परांडा रस्ता चुकीचा आहे का? लातूर रस्ता एवढा मोठा दिलेला चुकीचा आहे का? एम I D C एवढी चालली चुकीची आहे का? पण काय चुकीचं नेमकं काय केलं सांग? का कुठल्या मराठ्याबद्दल अपशब्द कोण बोललं किंवा काय बोललं? या सगळ्या गोष्टीचा विचार करा, कुठं चुकीचं करू नका. सगळ्यात महत्वाचं स्वतःची सुरक्षा पहिल्यांदा बघा, देशाची. देश आहे तर आपण आहे, देश जर नसेल तर आपण शून्य आहे, तुम्हाला सांगतो, कोणालाच किंमत नाही तुम्हाला. त्यामुळे नेमकं कुणाच्या हातात आणि काँग्रेसची पिलावळ ही नेमकी हायतच कुणाची ती तपासणं गरजेचं आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं सगळ्यात सैनिकाचं पहिल्यांदा सैनिकाचं मत घेत जावं प्रत्येकाला. आपण मानतो ना त्यांना, सलाम करतो ना त्यांच्या जीवावरती आम्ही सुरक्षित आहेत म्हणून, पानगावमध्ये भरपूर आहेत, त्यांना विचारा नेमकं कुठल्या सरकारच्या हातात देश सुरक्षित आहे. बस त्या सैनिकांवर जर आपली श्रद्धा असेल त्यांना विचारा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन ठरवा नेमकं कोण सरकार पाहिजे, काय पाहिजे. अरे किती काय चाललंय तुम्हाला सांगतो, किती नाटकं करत होते. नशीब की मोदी साहेबांनी शपथ घेतली, नाहीतर आताच लक्षात आलं असतं काय काय चाललंय आपल्या देशाच्या कडे. बघा बांगलादेशाचं ई टीव्ही नाईन वगैरे एबीपी माझा असतं काय ना नॅशनल चॅनल बघा, पत्रकार तुम्ही जरा संध्याकाळी बघा, तुम्ही दहाच्या पुढे लागतंय बघा सगळं, काय किती कशा महिला आपल्या पुढे पळत्यात काय.